फळांच्या बाजारपेठेमध्ये विधवा पारधी समाजाच्या महिलेने घेतली भरारी. lonand शहरामध्ये पारधी समाजाच्या विधवा महिला कुर्बानी पप्पू शिंदे हिने समाजाच्या चौकटीच्या बाहेर पडून व्यापारपेठेमध्ये फळांचा धंदा सुरू केल्यानं परिवार सुखात जगत आहे. एक मिनी टेम्पो मुलाला घेऊन दिल्यामुळं वाहतूक सुकर झाली. यापुढील काळामध्ये पारधी समाजानं बाजारपेठेमध्ये स्वतःचं नाव, मान, प्रतिष्ठा कमावली तर चोऱ्या करण्याचा शिक्का पुसून जाईल आणि एक नवीन पहाट होऊन व्यापारात जम बसून परिवार सुखात चालेल, असं या महिलेनं समाजाला आदर्श घालून दिला आहे. ही महिला कधी हायवेवर विक्री करते तर कधी नगरपंचायत समोर पोटाची खळगी भरण्यासाठी खटपट सातत्याने तिचं सुरू असते. हा आदर्श satara जिल्ह्यातील पारधी कुटुंब घेईल काय तरच जीवनाचा कायापालट होऊन परिवर्तनाची लाट येईल, यात तीळ मात्र शंका नाही, असं तिनं म्हटलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी दिलीप वाघमारे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.
पप्पू शिंदे, राहणार lonand, बंडलकर वस्ती. मी lonand ग्रामपंचायत पशी फळांचा धंदा टाकलेला आहे. माना सन्मानानं आणि चार माणसांना लोकांना आपली कदर करावं. आपण शेल्क भलं माणसांना चोरी मारी करू नये. माझं घर चालतं ह्या फळांच्या धंद्यावर, माझा व्यवसाय चालतो. पोराला गाडी घेऊन दिली, गाडी गाडी पण चार पैसे पोरग कमावतंय. दुसरं पोरग गावंड्याच्या हाताखाली जातं, ती पण चार पैसे कमावतंय. मला काय नाही, याचा आधार आहे की मला lonand पोलीस स्टेशन ग्रामपंचायतवाल्यांना मला एक खोक्या इतकी जागा द्यावं. मला व्यवसाय करायचे आहेत, माझी वनवासी पोरं आहेत, मला सांभाळायच्यात. मला कुणा जाती भावकीचा कुणाचा आधार नाही. माझ्या घरादारातलं कुणी माझ्याकडे बघत नाही. माझे लेकरं आणि मी बंडलकर वस्तीवर राहते लोणंदला. मा माझ्या घरात माझे दोन पोरं आणि दोन मुली आणि एक जावाई, आ, दोन सुना, काय नातवंड. मु मुलाचं नाव गणेश पप्पू शिंदे, दु दुसऱ्या मुलाचं नाव दुधनेश पप्पू शिंदे, मुलीचं नाव निराली पप्पू शिंदे, तिसऱ्या पोरीचं नाव अ, दत्ताविनी पप्पू शिंदे, दत्ताविनी अमोल काळे, अमोल सुरेश काळे. आम्ही आमचे कुटुंब एवढं असतं लोणंदमध्ये, पण आमच्या दारात कुणी येत नाही, जात नाही. ह्याचा मला मान सन्मान आहे. मला जागा मिळावं मला धंद्यासाठी आणि एक खोकं टाकायसाठी, एवढीच माझी हात जोडून नगरसेवकांना, नगरपंचायतला विनंती आहे माझी. एवढंच एवढंच बोलून शिनी मग माझं संपावते की माझ्या लेकरा बाळांवर तुमचा सगळ्यांचा अधिकार पाहिजे, तुमचा हात आमच्या डोक्यावर पाहिजे. अण्णा शिरतोडे, भरत बोडरे, नगरसेवक यां- यांना पण हात जोडून माझी विनंती आहे की माझ्याकडं कोणीतरी लक्ष द्या आणि मला गाडा टाकायला किंवा मला एक छबडं टाकायला मला कोणीतरी जागा द्यावावी, एवढीच माझी हात जोडून विनंती. बस.